नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याची मोठी घोषणा, शेतकऱ्यांना पीक विमा 15 दिवसात मिळणार. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता थकवला, त्यामुळे खरीप सन 2024मधील 400 कोटी आणि रब्बी सन 2024 आणि 25मधील 207 कोटी रुपयाची विमा भरपाई रखडली आहे. तसेच शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी सन 2023 आणि 24मधील 262 कोटी रुपये मिळणे बाकी आहे. ही रक्कम पुढील 15 दिवसामध्ये मिळेल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर पीक विम्याचा जो मुद्दा आहे विधिमंडळाच्या अधिवेशनात चांगलाच गाजत आहे. सरकारने यापूर्वी विमा योजनेतील हप्त्याची रक्कम समायोजित करून सन 2020 आणि 21 पासूनच्या भरपाईचा मुद्दा निकाली काढला होता. मात्र सन 2023 आणि 24च्या खरीप आणि रब्बी हंगामातील भरपाई अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही. आता त्याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. येत्या 15 दिवसामध्ये पात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी खरीप आणि रब्बीचा पीक विमा दिला जाणार आहे, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.